मांडकी खुर्द गावातून आपण एक रस्ता गेला शेवट लास्टला डोंगराच्या बाजूला, त्या ठिकाणी एक आपणाला असं हे घर पाहायला भेटत आहे व आपण आपली गाडी या ठिकाणी गाडी पार्किंग करून आपण किल्ल्याच्या दिशेने निघालो आहे. तो समोरच्या बाजूस आपला किल्ला आहे, छोटेखानी किल्ला आहे. साधारण अर्धा ते पाऊण तास आपणाला गडावर पोहोचण्यासाठी लागू शकतो. तर चला किल्ल्याच्या दिशेने कूच करू. घरापासून आपण थोडं पुढं आल्यानंतर हा असा रस्ता आहे व शेवटपर्यंत पायवाट मळलेली आहे, त्यामुळे आपणाला जास्त अडचण येणार नाही. समोरच्या बाजूस आहे किल्ला आपला. बघू किती वेळ लागतोय. साधारण सकाळचे आता 11 वाजले आहेत व उन्हाचा त्रास थोडासा आपणाला जाणवण्यास सुरुवात झाली आहे.
उन्हाळ्याचे दिवस आहे तरी ट्रेक करायला मजा येत आहे.
तारीख आहे 7 मे 2024. आम्ही रस्ता चुकलो होतो व आपण आता शेवटी मेन जो चांगला रस्ता आहे त्या रस्त्याला पोचून गेलो. हे बघा, हा असा खालून व्यवस्थित असा आला आहे व
वाट थोडी कन्फ्यूज होणारी आहे. हा जो आंबा इथे आला आपल्याला चढावर, सरळ न जाता वर जायचं आहे.
ह्या अशा रस्त्याने जायचं आहे. एक 10 मिनिटाची चाल राहिली आता शेवटची आपली. थोडीशी खडी चाल आहे, परंतु झाडी भरपूर आहे, त्यामुळे उन्हाचा त्रास जाणवणार नाही. आता आम्ही या ठिकाणी थोडी आंब्याची चव चाखणार आहे. हा बहुतेक बालेकिल्ल्याचा भाग आहे. या ठिकाणी आपण आता जाऊन आलो. 2 पाण्याची टाकी आणि जे मूर्ती आहे पिंड ती पाहून आलो. माघारी येऊन आपण आता असं राऊंड मारून येऊ, वर टॉपला जाऊन परतीच्या प्रवासाला निघू. आपण ह्या रोडनी पाण्याची टाकी 2 पाहिली आणि पिंड आता या साईडने जाऊन अजून काय पाहायला भेटते का? अजून 3 पाण्याची टाकी आहेत, सॉरी, ती पाहिजे आहेत आपल्याला. हे असं दिसतंय.
इकडे.
फायनली माणिकदुर्गवर टॉपला पण पोचून गेलो आहे. एवढ्या उन्हात दमछाक झाली, पण एक अर्ध्या तासात वर आलेलो आहे.
या लेण्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपणाला एक शिल्प दिसत आहे. मधी एक शिल्प आहे गजराज बहुतेक आहे आणि इथं महादेवाचे दिसत आहे पिंडाशी किंवा दुसरं काहीतरी दिसत आहे व या बाजूला शिल्प दिसत आहे. दोन शिल्प आपणाला पाहायला भेटत आहे. पहिले एक पाण्याचं टाकं आणि हे एक पाण्याचं टाकं, असं दोन पाण्याची आपण टाकी पाहिले आहेत आपण. व या ठिकाणी एक असं आहे. आपण आता गडाच्या वरील दिशेस जात आहे. गडावरून आजूबाजूचा जर परिसर पाहिला, हा घनदाट जंगल आहे. गडाचा सर्वोच्च भाग किंवा बालेकिल्ला असं.
या गडाचा हा सर्वोच्च गडमाथा आहे. बालेकिल्ला म्हणला तरी चालेल.
गड आता बऱ्यापैकी आपला म्हणजे सर्व झाला पाहून आहे. तीन पाण्याची टाकी ती शोधू, मंदिरात दर्शन घेऊ आणि
तुम्ही कुठून येतात?
सावध जायचं या रोडनी, जरा निसरडा रस्ता आहे आणि खाली बराच खोल भाग आहे, त्यामुळे इथून जाताना व्यवस्थित जा. गडमाथ्यावर काही अवशेष शिल्लक नाहीत, त्यामुळे आपली गडफेरी ही 5 मिनिटात पूर्ण होऊन जाते. नवीन नवीन काळातला असावा, जुना नाही दिसत. चांगलं बांधण्यात आलं आहे. ते पाण्याची सुद्धा सोय आहे. गडावर जे देवीचं मंदिर आहे पोचून गेलो आहे. हे पहा, या ठिकाणी असा बोर्ड, आई सुकाई, सुकाई देवी मंदिर, माणिकदूर्ग किल्ला, मुक्काम पोस्ट असुर्डे, निर्मळवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणार हे सुकाई देवीचे मंदिर. सुकाई देवीच्या मंदिरात पोचून गेलो. पाठीमागच्या बाजूस काही देवदेवतांच्या मूर्ती अशा ठेवण्यात आल्या आहेत. पाण्याची सुद्धा सोय या ठिकाणी पाहिलं तर अशी करण्यात आली आहे. आपण आता सुकाई देवीच्या मंदिरामध्ये आलो आहे. सुकाई देवीच्या मंदिरामध्ये आपण आता जाऊन दर्शन घेऊ व आपली गडफेरी पूर्ण करू.
हे पाहू शकतो, सुकाई मातेचं मंदिर आहे हे.
व्यवस्थित अशी मूर्ती आहे.
माणिकदुर्ग किल्ला 458 नंबर गड.
असं इथं लिहिलं आहे, सुकाई देवी मंदिर 2020 साली जीर्णोद्धार याचा केला आहे.
मंदिरापाशी आल्यानंतर आपल्याला या खालच्या रोडने जायचे आहे पाण्याचे टाके पाहण्यासाठी.
जवळच आहे, जास्त फिराफिर करायची आवश्यकता नाही. आपण सरळवर गडावर आल्यानंतर या मंदिराच्या दिशेला येतो असं सरळ व गडावर आपण आल्यानंतर जे देवीचं मंदिर आहे त्या मंदिराकडे आपण या रोडने जातो. या ठिकाणी एक हे पाण्याचं टाकं नॅचरल आहे व त्याच्या ह्या बाजूला आपण खाली गेल्यानंतर त्या तीन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे जवळ, तो पाहण्यासाठी आपण जातो. जास्त फिरायची आवश्यकता नाही, लगेच सापडून जातात. पावसाच्या दिवसात थोडासा घसारा असेल, परंतु व्यवस्थित असा मार्ग बनवला आहे. या
येथे वर आहेत आपले पाण्याचे टाके.
पहिले असं हे खामटाक आहे, गाळ वगैरे काढलं आहे. त्याच्या बाजूला लगेच पुढं गेलं की दुसरं हे असं आणि लगेच तिसरं पाणी टाकी समूह, तीन पाणी टाकी समूह.
आता आपली या ठिकाणी गडफेरी पूर्ण होत आहे.
चल, हे असणार एक आपणाला खामटाका आहे, पाहू शकतो असं सुंदर खामटाका आहे. नवख्या लोकांसाठी ही पाणी टाकी सापडत नाहीत, त्यामुळे आपण या पाण्याच्या टाक्यांपर्यंत येण्याचा व्यवस्थित असा मार्ग दाखवला आहे. आता दाखवलेल्या मार्गावरूनच तुम्ही या, म्हणजे लगेच सापडून जातील आपणाला.
ती 3 टाकी पाणी पाहिले आपण व त्याच्याच बाजूला एक आपल्याला अजून एक चौथं पाण्याचं टाकं आहे, ते पाहून घेऊ. हे पहा, अजून एक असं हे सुद्धा मोठे चौथं पाण्याचं टाकं सापडलं आपल्याला. 4 आणि 2 6 पाणी टाकी समूह आहे. हे मोठे आहे सर्वात.
हे पाहू शकतो चौथं टाकं. हे पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया आणि येथे आपला किल्ला संपलेला आहे.
खऱ्या अर्थाने आपली आता गडफेरी पूर्ण झाली. 4 पाण्याची टाकी इथं आहेत एका लाईनीमध्ये व हे पाहू शकतोय एक इथे एक पाण्याचं टाका आहे, ते 2, 3 आणि 4, 4 पाण्याचा टाक्यांचा समूह हा एका लाईनीमध्ये आहे या ठिकाणी. गडावर आल्यानंतर त्या ठिकाणी 1, या ठिकाणी 2, 3 आणि 4 व याच्या पुढच्या बाजूला 2 अशी 6 पाण्याची टाकी आपणाला पाहायला भेटतात. थोडासा अवघड मार्ग आहे पण सापडून जातात, काही प्रॉब्लेम नाही. हा ग्रुप तर आपण पहिल्यांदाच पाहिला आहे. आले आले गडावर आल्यानंतर वरती आल्यानंतर पहिल्यांदा उजव्या हाताने सरळ आल्यानंतर या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, हे एक आहे, तसंच हे आहे. आणि असेच ह्या रस्त्यांनी पुढे गेल्यानंतर बालेकिल्ल्याकडे न जाता उजव्या हाताने सरळ गेल्यानंतर 2 मिनिटात आपण 4 पाण्याच्या टाक्यांच्या समूहापाशी पोहोचून जातो. प्रत्येकाने जरूर येऊन करण्याजोगा किल्ला आहे. पिंड कोरली आहे व बाजूला एक आपणाला अशी ही एक वास्तू पाहायला भेटत आहे. वस्तू म्हणजे जो रस्ता आहे तो दाखवायचा राहिला होता, तो व्यवस्थित आता पुन्हा तुम्हाला दाखवतो.
गावातून ही वाट मळलेली आहे व येथूनच अधूनमधून जे रस्ते आहेत तेथून नका येऊ.
ढोरवाटा भरपूर आहेत. सकाळी आम्ही चुकून दुसऱ्या ढोरवाट्याने गेलो, थोडासा त्रास झाला परंतु ठीक आहे. ही बी चढणीची वाट होती, आम्ही त्या शेतातून खाली गेलो होतो व 5 मिनटं आम्हाला चढावं लागले, पण त्या ठिकाणी काटेरी झाडं भरपूर होती. हा थोडासा चढ आहे परंतु काही प्रॉब्लेम नाही, सुंदर आहे वाट व्यवस्थित. त्या समोरच्या घरापाशी लावले झेंडा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटत आहे व सरळ आपण असं पुढे येऊन या ठिकाणी वर चढायचं आहे आपल्याला.
थोडं पुढं आलो असतो तर बरोबर व्यवस्थित अशी पायवाट आहे. हे बघा, ह्या वाटेने जायचं नाही आपल्याला, ह्या वाटेने जाऊन वर सरळ आहे. त्या ठिकाणी आपला किल्ला आहे. ह्या ठिकाणी असा समोर दिसत आहे किल्ला आपल्याला. गावातून आल्यानंतर ह्या वाटेने जायचं नाही, तर ह्या वाटेने जायचं असं वरती रस्त्याने गेलो होतो व असंच वर गेलो आपण. बराच तोही शॉर्टकट आहे तसं बोललं तर, परंतु झाडे शेवटच्या टप्प्यात, त्यामुळे हा रस्ताच व्यवस्थित आणि चांगला आहे. 11:30 वाजता ट्रेक चालू केला होता. आता दुपारचे बरोबर 2:30 वाजले व आपण आता आपल्या गाडीपाशी पोचून गेलो. ते पहा, त्या ठिकाणी आपला किल्ला आहे. थोडा त्रास झाला परंतु ठीक आहे, चांगला ट्रेक होऊन गेला आपला एक मस्त.